Hello friends, welcome to my new vlog. तर आजचा दिवस माझा इतका बोर होता, इतका खराब होता की बस माझं काहीच करायची इच्छा नाही आता. इतकं म्हणजे मी इतकी रडली असेल ना दुपारी, बस. आता मला थोडंसं उद्याच्या पूजेच्या सामान आणायला जायचं होतं, तर ते घेऊन आले मी आता ते सामान पूजेचं. आणि मी माझ्यासाठी एक गोष्ट घेतली आहे, एक मिनटं मी तुम्हाला दाखवते. तर मी माझ्यासाठी डायरी घेतली आहे ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हसाठी, जे की माझे काही गोल्स असतील किंवा मला आवडतं माझ्या गोष्टी लिहून ठेवायला. So so for this diary twenty twenty five. आणि मी माझ्या बाळकृष्णासाठी छान छान ड्रेस घेतला आहे. हे बघ, एक मिनिट मी दाखवते बॅक कॅमेऱ्याने. नंतर मग आम्ही तिथून गेलो. राहुल म्हटला की चल तुझा मूड खराब आहे तर आपण स्वामींच्या मंदिरात जाऊन येऊ. आणि मग तिकडे तिथं जाऊन जरा मला बरं वाटतंय आता. ठीक आहे, मस्त स्वामींच्या मंदिरात जाऊन आले. सो जरा आता थोडंसं मस्त मस्त वाटतंय. आणि चालले आता मी जेवायला बाहेर.
हा हा बघ.
टेम्पू उठ बाबू, तिकडे जाऊन झोप. गाडी येते इकडं, गाडी येते बाबू.